काय उठला पाहिजे?
फोड उठला पाहिजे तुम्हाला.
कोणाला? मला फोड उठल्यावर मग काय करायचं? लय दुःख लागलं. हा अगं सजनी, काय झालं नाक मुरडायला? अगं बाई ग, खाली बघ खाली, हानशील मला चुकून गरम गरम. हा हा, निम्याच्या वर तर पोट माझं भरलं नुसतं वासानं. क्या वास आहे.
तुमच्या नादात पोळी मोडली माझी.
अगं असतं, होत असतं, कधी मोडतं, कधी जमतं, कधी हुकतं, कधी चुकतं. त्याचं काय असतं, माणूस हा चुकीचा पुतळा आहे, सर्व गुण संपन्न आहे, चुकीचा पुतळा आहे, चुकीतनं माणूस शिकतो.
सगळ्यात जास्त तर चुका तुम्हीच करता.
विद्याताई, माझ्या ताईडीने शुभेच्छा दिल्या,
बऱ्या दिल्या बऱ्या बसा शुभेच्छा.
माझ्या भाचीनं बी दिल्या त्या विद्या.
हम्म, मी कुठली कामाची?
माझी बायको बी कामाची, आज दिवसभर किती काम करून इतकं कंटाळून सुद्धा खास नवऱ्याच्या फरमाईशसाठी गरम गरम पोळ्या केल्या. Thank you so much and once again I love you बायको. आता गं बाय, एवढी माया करून बी शेवटी का not love म्हणा, काय फोड उठला होय?
Not love you. हो.
कसला उठलाय?
मोठा.
अयो, फुटेल का माझ्यानं ती? पिन मा <laughs> पिन मारू का पिन त्या फोडाला तुझे?
तुम्हाला फुटू दे की, मला कशाला फुटू?
तर माग आलेल्या या अंगावर चौतळ्याल्या म्हशीसारखी कौतुक केलं गेलं की अंगावर.
काय बघताय माझ्याकडं?
बघ, बायकोचं निरीक्षण करतोय.
कामाधंद्याचं बघा. हम्म,
बायको माझी किती छान स्वयंपाक करते त्याचा.
तेच की. जगात कोणाच्या बायका करतात का? तुमचीच करते का कोणाच ठाऊक?
मला माझ्या बायकोचं कौतुक आहे, जगाचं कौतुक नाही, मला घेणं देणं नाही. मला माझी बायको छान करून खाऊ घालती, विषय संपला. कळलं का?
तोंडावर बोलायचं गोड आणि माघारी करायचा काटा.
माग दोड काटा कशाला करतोय? छपा करतोय, छपा करतोय छपा.
माणसात काटा करायचा. हो, मला माहिती आहे गुण.
बर जाऊ दे.
लावायचा एक गुण आणि करायचा एक गुण आणि वागायचा एक गुण.
बर बर, असं माझं छत्तीस गुण असू नाही तर पस्तीस असू दे.
मग काय?
काय विशेष आहे नेमकं?
काय नाही,
कसं काय सरप्राईज दिलं आज?
काय नाही सरप्राईज.
मग
गरम करायचं, गिळायचं.
गिळायचं, खायचं म्हणायचं.
हम्म, गिळायचं.
अगं खायचं म्हणायचं.
गिळायचं.
हानती का काय मला बेलनं उगारती सारखी
हो. नाही गिळलं तर अशी तुम्हाला सांगा, सगळं आत्म्यालाच कोणती तुम्हाला.
काय? आज लय कमेंट यायला लागले बाबा आमच्या वाघाला.
होय, कसले कमेंट?
नाक आज काय तरी विशेष आहे म्हणून कमेंट येते त्या ग.
हो का?
हम्म.
बाई.
काय ग?
कवा आवरायचं?
आवाज.
मला बी जायचं होतं गॅदरिंग बघायला.
होय अग.
तुमच्या या कामामुळे मला गॅदरिंग सुद्धा बघायला जायला येईना.
आता ग बाया, मी काय म्हणलं काय तुला?
आता बघाय बटाटलं काय ग?
हा, कर की तुझं काम आणि जा की, तुला कोण नको म्हणलं. सोडा येऊ का तुला? सोडाया सोडा येऊ?
तोंड बघा सोडणारच.
चल गाडी काढतो, चल.
आधी काम कर म्हणतंय, सगळं घरातलं लावतंय.
हम्म.
माझा बाई इथं स्वयंपाक करायचा आहे.
ना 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 ना.
हा, अजून ते व्हिडिओ करायचे आहेत, अजून किती काम आहेत पडली. पाचवीला सांगते, माझ्या कामच करते.
छान किती केल्या पोळ्या बायकोना.
लग्नाच्या आधी बी ना आता बी.